पाचवीची स्कॉलरशिपची जी एक्झाम आहे, आपण पहिले त्याबद्दल बोलूया. तर या एक्झाममध्ये असं आहे की आपल्या आपल्या वर्गात वर्गाचा जो पट आहे यामध्ये आपले जे विद्यार्थी आहेत, हे पहा, स्कॉलरशिपचं म्हटलं तर सोपं नाहीये आणि प्रत्येक विद्यार्थ्याची घेण्याची क्षमता आहे असं अजिबात नाही. पण आपल्याला वरून शासनाचा एक वरून आहे की तुम्ही ते केलंच पाहिजे आणि ते आपल्याला करायचंच आहे. मग कमीत कमी ना तुम्ही ना स्कॉलरशिपची एक्झाम जी आहे ती त्या विद्यार्थ्यावर लादू नका. म्हणजे ती एक्झाम त्याला द्यायचीच आहे, त्याला ती द्यावीच लागणार आहे, परंतु त्याच्यावर लादू नका, प्रेमाने घ्या. काय होतं की त्यामध्ये काही एक्झाम्पल्स असे असतात की ते आपल्याला जमत नाही आणि त्याला तर ते जमू शकत नाही, ते त्याच्या पुढचं आहे. मग आपण मग नाही जमलं तर राग येतो, त्याला एकदम फटके मारतो. मग काय होतं की स्कॉलरशिप एक्झाम अशी ना तुम्ही जेवढे प्रेमाने घ्याल ना तेवढं चांगलं आहे. तुम्हाला सांगतो, आता माझा जर वर्ग पाहिला तर माझा वर्ग जो आहे ना, माझे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या मनावर वर्ग असतो. विद्यार्थी म्हटले सर कंटाळा आलेला आहे, आपल्याला खेळायचं खेळायचं, म्हणजे त्यांच्या मनाने घ्यायचं. कारण काय की आपण जर ते लादला ना तर मग ते विद्यार्थी तेवढं ते आत्मसात करत नाही. त्यामुळे त्यांच्या मनाने घ्या, त्यांच्या कलेने घ्या आणि त्यांना शांतपणे त्यांना जेवढं घेता येईल ना तेवढंच घेऊ. आपल्या माहीत आहे की आप समाजा आपला वर्ग असेल त्या वर्गाची समजा पटसंख्या वीस असेल तर वीस पैकी एक चार पाच मुलं स्कॉलर असतात, बाकीचे मीडियम असतात, काही अजून कमी असतात. मग त्यांना त्यांच्या कलेने जाऊ द्या. जे पाच खूपच चांगले आहेत त्यांना जास्त द्या, जे मधले दहा असतील त्यांना मीडियम द्या आणि जे एकदम लो आहेत त्यांना त्या पद्धतीने द्या. कारण की जो विद्यार्थी लो आहे तुम्ही त्यांना जर एकदम असं टॉपचा देत असाल तर मग काय होतं की शाळेबद्दल त्याची जी काही आवड असते ती आपोआप कमी होऊन जाते, कमी होत जाते. त्याच्यामध्ये एक उदासीनता येते. कारण की शाळेचा अभ्यास पुन्हा स्कॉलरशिपचा अभ्यास यामध्ये खूप फरक आहे. आता आपल्या जिल्ह्याचा विचार केला तर आपल्या जिल्ह्यामध्ये असं आहे की इयत्ता पाचवीची जी स्कॉलरशिप आहे यामध्ये जिल्ह्यामध्ये एक तीनशे सत्याऐंशी विद्यार्थी असतात ग्रामीणचे की ज्यांना स्कॉलरशिप मिळते. आणि स्कॉलरशिपमध्ये असं आहे की तो विद्यार्थी open, O B C, S T, S C कोणत्या कॅटेगरीचा आहे याला अजिबातही किंमत नाहीये. तो विद्यार्थी गुणवत्तेमध्ये आला पाहिजे. म्हणजे जिल्ह्यामध्ये ग्रामीणचे जे तीनशे सत्याऐंशी विद्यार्थी एकदम टॉपला येतात त्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते. आता माझे विद्यार्थी आहे एक्केचाळीस, एका विद्यार्थ्याला पाच हजार रुपये स्कॉलरशिप आहे, सहावीला पाच हजार, सातवीला पाच हजार आणि आठवीला पाच हजार असे त्याला पंधरा हजार मिळतात. आता एक्केचाळीस विद्यार्थी आहे म्हणजे जवळजवळ दोन लाख पाच हजार रुपये हे माझ्या शाळेमध्ये दरवर्षी येतात. म्हणजे एवढा निधी आपण आणतोय. त्यानंतर माझे जे चोवीस विद्यार्थी आहेत, चोवीस विद्यार्थ्यांना नवोदयाची शाळा वर्षाला चोवीस लाख खर्च करते, एका वर्षाला एक लाख खर्च करते. विद्यार्थी चोवीस आहेत, चोवीस लाख रुपये हा पण निधी आला. म्हणजे हे चोवीस लाख प्लस हे दोन लाख म्हणजे सव्वीस लाख रुपये हे मी त्या शाळेमध्ये गेलो. ठीक आहे, मी मेहनत घेतली, मी पगार घेतो, मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. पण मग आज सव्वीस लाख रुपये माझ्या शाळेला माझ्या विद्यार्थ्यांना येतात, त्यांचं आज कल्याण झालेलं आहे. म्हणजे ही खूप ही जी काही बाब आहे खूप चांगली आहे. आता आपला विषय असा होता की स्कॉलरशिपचा होता की जे ग्रामीणला तीनशे सत्याऐंशी जागा असतात आणि शहरीला दोनशे ब्याऐंशी जागा असतात.
मग तीनशे सत्याऐंशी मध्ये जे विद्यार्थी साधारणतः तीनशे पैकी दोनशे वीस किंवा दोनशे वीस प्लस जातात त्या विद्यार्थ्यांचं या यादीमध्ये नाव येत असतं. म्हणजे दोनशे वीस गुण मिळवणे सोपी बाब आहे असं अजिबात नाही, पण त्यासाठी मग तुम्हाला ते नियमित सराव घेतला पाहिजे, त्यामध्ये सातत्य असलं पाहिजे, तर ते आपल्याला यश मिळणार आहे. आता या ठिकाणी जसं स्कॉलरशिप आहे तर स्कॉलरशिपच्या पुढची पायरी ही नवोदयची असते. आता स्कॉलरशिपला जो विद्यार्थी म्हणजे आपले जे समाज आपला पट वीस आहे, वीस मध्ये जे काही पाच विद्यार्थी आपले टॉप असतात, आपण जर त्यांच्यावर फोकस केलं तर ते विद्यार्थी या नवोदयाला चांगले येऊ शकतात. पण मग त्यासाठी आपण तेवढं त्यांना वेळ दिला पाहिजे. आणि त्यातल्या त्यातला सगळ्यात महत्त्वाचा असं आहे की समाज आता तुम्ही काय मी काय कोणी असू द्या, ज्या शिक्षकाकडे एक वर्ष इयत्ता पाचवीचा वर्ग आहे, फक्त एक वर्ष, तर तो विद्यार्थी तो शिक्षक एका वर्षामध्ये पाहिजे तेवढं आउटपुट देऊ शकत नाही. पण जर समजा तोच वर्ग त्याच्याकडे नियमित असेल, मग काय होतं की प्रत्येक विषय असेल त्यामध्ये जे काय असे बारीक सारीक जे काही गोष्टी असतात ते त्याला त्या अनुभवाने समजतात आणि आपण त्या अधिक सोप्या कशा देऊ शकतो हे सुद्धा त्याला समजतं. त्यामुळे शक्यतो तुमचं कसं आहे मला माहित नाही, परंतु एकच शिक्षक जर समजा त्याच वर्गात नियमित असेल, दोन तीन वर्ष सलग जर असेल ना, तर निश्चितच त्या विद्यार्थ्यांचा फायदा होतो. पण समज या वर्षी शिक्षक वेगळा आहे, पुढच्या वर्षी पुन्हा वेगळा आहे, मग आणि पुन्हा कसं आहे की एक तीन चार वर्ष गेले का काही प्रमाणामध्ये स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, त्याचे असे काही घटक असतात की जे चेंज होत असतात आणि मग ज्यांच्याकडे तो वर्ग नियमित नाही त्यांना त्यातलं माहीत नसतं. आता पहा गेल्या वर्षी काय झालं, आता या वर्षी माझे नऊ विद्यार्थी आलेले आहेत, मला खूप आनंद आहे, कारण की नवोदयला एक विद्यार्थी लागणं सुद्धा खूप अवघड आहे. परंतु नवोदयचा सिलेबस गेल्या वर्षी चेंज झाला होता हे मला सगळ्यात पहिले माहिती होतं आणि नवोदयाचा सिलेबस चेंज झालेला आहे, प्लस कोणकोणते चॅप्टर्स चेंज झालेले आहेत याचा मी पहिला अभ्यास केला होता. आणि मग ह्या गोष्टी जर काहींना माहीतच नसतील तर मग जो शिक्षक समज नवीन आहे की जो या वर्षी इयत्ता वर्ग पाचवीचा घेत आहे, मग त्यांना गोष्टी माहीत नसतात. मग अशा वेळेस काय होतं की मग जे काही विद्यार्थी चांगले असतात पण चांगले असून सुद्धा मग काही गोष्टी माहीत नसल्यामुळे या ठिकाणी साहजिकच विद्यार्थी मागे येतात. त्यामुळे पहा शक्यतो एकच वर्गाचा पुन्हा पुन्हा त्या शिक्षकाने घेतला. आता इयत्ता पाचवी वर्ग घेणं म्हणजे काय की सर्व सोडून देणे, कारण की जास्तीत जास्त वेळ द्यावा लागतो, वेळ दिल्याशिवाय आउटपुट नाहीये. आणि आता एक महत्वाचं असं आहे की मी समाज या ठिकाणी आलो, मी तुम्हाला सांगत आहे, तर एक म्हणजे मी पण असं होतो की मी खाली बसलेलो होतो आणि इथे असे सांगणारे असायचे, मलाही वाटायचे काय चाललेले आहे, काय सांगतात, म्हणजे ते थोडंसं असं कधी ऐकावं कधी नाही ऐकावं असं वाटायचं. कारण काय होतं की म्हणजे प्रत्येकाची मानसिकता का सेम असते असं नाही. जशी तुमची आता कशी मला माहित नाही, पण माझी अवस्था अशी असायची की मी जेव्हा खाली बसायचो ना, हे काय चाललंय, हे काय काही सांगतात, यांनाच खूप येतंय. पण मग हळूहळू मग ते जेव्हा आपण त्यामध्ये पडलो पडल्यावर समजलं की नाही याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे. आता ते सांगत असताना एक मी तुम्हाला सांगू इच्छितो की समाज आता माझं समाज या ठिकाणी तुम्हाला समाज थोडंसं माहिती सांगण्याचं काम चालू आहे, तुम्ही ते ऐकत पण आहात. पण सगळ्यात महत्वाचं असं आहे की ना मी एक काय शिकलो माहिती आहे का, तुम्ही ना कोणाचं लेक्चर ऐका नका ऐकू, फक्त काय माहिती आहे का, तुम्ही फक्त ना विद्यार्थ्यांना वेळ द्या. स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल ना, वेळ दिला तरच आउटपुट आहे. हे असं व्याख्यान ऐकणे किंवा माहिती घेणे हे सगळं काहीच होत नाही. मी तुम्हाला काय सांगतो की म्हणजे पहा इथे बरेचसे स्वतः बसलेले आहेत, ते माझे पालक आहेत, त्यांना विचारून पहा, मी एकही दिवस घरी नसतो. म्हणजे घरी नाही आहे काय होतं माहिती आहे का, आता आपल्या समोर जे विद्यार्थी असतात, समाजात सोमवार ते शनिवार आपण त्यांना शिकवलेलं आहे, रविवारी पहा हे मुलं दिवसभर खेळत असतात आणि सोमवारी जिथे पुन्हा येतात ना ते पुन्हा ब्लँक झालेले असतात. माझा उद्देश काय असतो की रविवारी आपला जो क्लास घ्यायचा आहे ना, दोन तास घेऊ आपण, तीन तास घेऊ, पण त्यांना ना त्या प्रवाहात ठेवायचा आपल्याला, म्हणजे त्यांच्या तो ज्ञानामध्ये खंड नाही पडला पाहिजे. आणि पुन्हा असं आहे की म्हणजे एक पंधरा दिवस गेले का काय होतं की पंधरा दिवसापूर्वी आपण मुलांना जे शिकवलेलं असतं, पंधरा दिवस गेले का ते पुन्हा विसरलेलं असतं, मग त्याची पुन्हा परत रिव्हिजन झाली पाहिजे. आता तुम्हाला सहज सांगतो, एखादं वाक्य असेल समजा, एखादं वाक्य सांगतो, देवळामध्ये जाताना चपला बाहेर काढाव्यात. हा, देवळामध्ये जाताना चपला बाहेर काढाव्यात. तुम्ही जर आता इथे आपण थोडंसं आपण सगळे मोठे आहोत, पण जेव्हा मी शाळेमध्ये शिकवत असतो ना तर माझं असं नाही, तर देवळामध्ये, देवालयामध्ये, मंदिरामध्ये, रावळामध्ये जाताना पायातील, पदातील पादत्राणे, पादुका, चपला, वाहना बाहेर काढाव्यात असं मी घेत असतो. का की म्हणजे विद्यार्थी सारखा अभ्यास करतो असं नाही, पण त्याच्या कानावर ना ते जे शब्द असतात समानार्थी ते पडले पाहिजे. रस्त्याने जाताना रस्ता, रस्ता, मार्ग, पथ असे शब्द पुन्हा पुन्हा घ्यायचे आपण. आता समजा आपल्या चपला आहेत तर चपला आता दोन प्रकारचे असतात, एक चपला म्हणजे वाहन असतात, एक चपला म्हणजे वीज असते. मग हा जो काही डिफरन्स आहे हा पण त्यांना समजतो, पण मग त्यांना ना ते पदोपदी शब्द गेले पाहिजे. आणि शब्द जर त्यांना ते असे रिपीट केले ना आपण तर त्यांचा जो काही शब्दसाठा असतो तो वाढत जातो. आपण कसं म्हणतो विद्यार्थ्यांनो आज हे शब्द पाठ करा, उद्या ते शब्द पाठ करा, नाही पाठ करा हे मान्य आहे, परंतु शाळेमध्ये सुद्धा ना ते स्टेप बाय स्टेप झाले पाहिजेत ना. हा एखादा विद्यार्थी आहे जेवायला बसलेला आहे, तो जास्त खातोय, मग सर खाई त्याला खाऊ खावी काय तर बोलून द्यायचं आपण, ते मन झाली. एखादा समजा लेट उठला तो सूर्यवंशी आहे, असे शब्द ना आहेत त्यामध्ये खूप शब्द आहेत. मग आपल्याला ती स्थिती जी असते ना ती स्थिती पाहून आपल्याला ते शब्द सुचत असतात आणि ते शब्द सुचले पाहिजेत. कारण काय होतं की नुसतं पाठांतर करणे आणि ज्या तो शब्द कधी वापरायचा आहे, तो शब्द कोणता आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. आता समजा आपण पाहतो सहज एखादा व्यक्ती असेल, एखादं मंदिर आहे, तो जवळून चाललेला आहे. आता आपण सहज पाहतो की तुम्ही असू द्या, मी असू द्या, एखादं मंदिर आहे, आपण सहज चाललेलो आहोत, आपण किती घाईमध्ये असू दे, आपण घाईमध्ये असू ना आपण काय करतो सहज हात जोडतो निघून जातो.
एखादा असा असतो की तो पाहत सुद्धा नाही आणि हे समज विद्यार्थी आहे त्यांनी पाहिलेलं आहे, आपण सहज म्हणायचं हे पाहिले हात जोडले बघ हा आस्तिक आहे, याने हात जोडलेले हा नास्तिक आहे, असे शब्द त्यांच्या मनात बिंबवायचे. ते बिंबवले ना की मग तो साठा वाढणार आहे, पण नुसतं पाठांतराने वाढत नाहीये. तर या ठिकाणी अशा गोष्टी आपल्या जर नियमित झाल्या तर या ठिकाणी आपल्याला आता ठीक आहे की एकदम मोठं यश म्हणजे मिळवणं सोपं नाहीये, परंतु मग आता समाज साहेब साहेब आत्ताच म्हणाले की बऱ्याच शाळा अशा आहेत की ज्या ठिकाणी त्यांचा निकाल शून्य टक्के आहे. कारण शून्य असेल, शून्याचे दोन बनवा, पाच बनवा, दहा बनवा, वीस बनवा, त्यामध्ये प्रगती होते. शून्य आहे म्हणजे काय होतं की आता काय होतं की आता शिक्षक सगळे असतात, सगळे शिकवत असतात. आता मी सुद्धा ना माझे जेवढे पालक आहेत मी सगळ्यांना सांगत असतो, मी शाळेच्या पहिल्या दिवसापासून तर एक्झामच्या आदल्या दिवसापर्यंत मी विद्यार्थ्यांना शिकवतो आणि शिकवत असतो. परंतु ज्या दिवशी एक्झाम आहे तर एक्झामचा दिवस त्या विद्यार्थ्याचा आहे का मला माहित नाही, कारण की शेवटी आपण किती शिकवलेला असेल पण शेवटी पेपर त्याला लिहायचा असतो. तो पेपर दोन तासाचा असेल, तीन तासाचा असेल, या दोन तीन तासामध्ये त्याची स्थिती कशी आहे. काय होतं, काही विद्यार्थी असे असतात की खूप हुशार असतात, परंतु जर समजा ते तीन तास जर त्याच्या नशिबात नसतील तर हुशार विद्यार्थी कसं मागे येतात. काय होतं की समजा आता उद्या पेपर आहे, आज संध्याकाळी समजा कधी कधी जे आई वडील असतात त्यांनी पण त्याला दम दिलेला असतो, उद्या पेपर नीट लिही, मार्क्स पडले पाहिजे, तू गुणवत्ता यादीत आला पाहिजे. कधी कधी पालकांचा पण असा हे असतो, कधी कधी तो विद्यार्थी असा असतो की त्याला पालकांचा लोड नसतो पण त्याला टेन्शन स्वतःच असतं, माझं उद्या काय होईल, काय होईल, काय होईल. मग असं जे स्थिती असेल ना तर काही विद्यार्थी असे असतात की जे घाबरतात, हुशार असतात, त्यांना यश शंभर टक्के मिळणार असतं, परंतु त्या क्षणी ते घाबरलेले असतात, म्हणून या ठिकाणी मागे येतात. मग आता तो विद्यार्थी हुशार आहे, आपल्याला माहित आहे की हा विद्यार्थी आपला गुणवत्ता यादीमध्ये येणार आहेच, पण त्या दिवशी तो घाबरला, त्याने पेपर व्यवस्थित लिहिलाच नाही, मग यामध्ये आपली चूक काय होती? आपण तर वर्षभर जीव म्हणजे पूर्ण मेहनत घेतली, त्याला शिकवलेलं पण आहे. मग अशा काही गोष्टी घडतात. तुम्हाला सांगतो दोन हजार बावीसला काय झालं, माझ्याकडे एक विद्यार्थिनी होती, तर ती विद्यार्थिनी अशी होती की म्हणजे मी जेव्हा शाळेमध्ये पेपर घ्यायचो स्कॉलरशिपचे, तर त्यावेळेस स्कॉलरशिपच्या पेपरमध्ये ती विद्यार्थिनी मुलींमध्ये नेहमी पहिली असायची आणि ती जी एक्झाम आहे त्या एक्झाममध्ये नेहमी पहिली असायची. आणि ज्या दिवशी एक्झाम होती, एक्झामच्या आधी आठ दिवस ती आजारी पडली आणि संगमनेरला डॉक्टर सिच्चे हॉस्पिटल या ठिकाणी तिला ऍडमिट केलं, ती पेपरला आलीच नाही. म्हणजे अशा काही गोष्टी घडतात की ज्या ठिकाणी आपण काही करू शकत नाही, परंतु तरीही पहा तुम्हाला सांगतो, तुम्ही वर्षभर मेहनत घेत आहात, तुम्ही मुलांना शिकवत आहात, परंतु शेवटच्या क्षणी निकाल लागला नाही किंवा आपला विद्यार्थ्यांचा स्कोर कमी आला तर आपण हताश होतो. आपण सहज म्हणतो काय एवढी वर्षभर मेहनत घेतली, सगळं केलं, पण विद्यार्थ्यांनी मला ऐनच फसवलं. तर तुम्ही काय मी काय कोणी म्हणतो, पण मग काय की आता ते लहान जीव आहेत, समाजात त्यांची जी काही मानसिकता असते थोडीशी वेगळीच असते आणि ह्या गोष्टी तिथं न कळता घडत असतात. पण मग आपण त्या स्वीकारल्या पाहिजे, पुन्हा नव्या उमेदीने पुन्हा आपण पुढे गेलं पाहिजे. आता पहा, या ठिकाणी आता तुमचा आता आमच्यापेक्षा थोडासा अजून भाग दुर्गम असेल, थोडासा आमचा तालुक्याच्या जवळ आहे, थोडासा नाहीपेक्षा चांगला आहे. आता कमीत कमी आता आमचं कसं आहे की आमचे माझे जे पालक आहेत कमीत कमी ना माझ्या पालकांना मी फोन केला, सांगितलं की त्यांना की तुम्ही कमीत कमी अर्धा तास एक तास जे विद्यार्थी आहेत तुमचे जे पाल्य आहेत त्यांच्याजवळ बसा, थोडं त्यांचा अभ्यास घ्या. तर थोडे म्हणजे माझे समाजा पट समाजा एकावन्न पट असेल त्यापैकी मिनिमम पंचवीस टक्के किंवा पन्नास टक्के पालक असे असतात की जे मुलांचा अभ्यास करत घेतात. कारण की स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, फक्त शिक्षकांनी शिकवणे आणि विद्यार्थ्याने अभ्यास करणे, घरी जाऊन काहीच न करणे, याच्यावर ते विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये येऊ शकतात. हा जास्तीत जास्त काय की जे विद्यार्थी हुशार असतील ते पास होऊ शकतात, पण जर खरंच त्यांना गुणवत्ता यादीमध्ये आणायचं असेल तर त्या वर्गाला शिकवणारा शिक्षक, तो विद्यार्थी आणि त्या विद्यार्थ्याचा पालक या तिघांनी मिळून जर अभ्यास केला ना तर तो विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये येऊ शकतो, तो विद्यार्थी नवोदयाला पण लागू शकतो. परंतु एकट्याने जीव काढला तर थोडंसं म्हणजे थोडं म्हणजे खूपच अवघड आहे. मग यामध्ये आता तुमच्या भागामध्ये तुमच्या पालकांचा किती प्रतिसाद आहे त्याच्यावरती अवलंबून आहे.